महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम यांसारख्या अनेक संतांच्या महान वारशाने ही भूमी समृद्ध झाली आहे. या सर्व संतांचे आणि अवघ्या महाराष्ट्राचे दैवत म्हणजे पंढरपूरची विठू माऊली. दरवर्षी आषाढी एकादशीला हजारो वारकरी पंढरपूरची वारी करतात. ही परंपरा गेल्या आठशे वर्षांहून अधिक काळापासून अखंड सुरू आहे. आषाढी एकादशी म्हटले की पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ लागते. याच आषाढी एकादशीच्या निमित्ताने बडनेरा येथील शिक्षक कॉलनीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विठू माऊलीच्या दर्शनाकरिता भक्तांची प्रचंड गर्दी उसळली होती. मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महिला मंडळाने दिवसभर भजन कीर्तन सादर केलेत आणि प्रसादाचे वाटपही करण्यात आले. सात जुलै रोजी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आल्याचे संस्थेचे विश्वस्त अनिल भारती यांनी सिटी न्यूजला सांगितले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थेचे शिवराय कुलकर्णी, अनिल भारती, दीपक देशमुख, निलेश पवार, स्वप्नील धोटे, लक्ष्मीकांत खंडाळकर, अश्विनी नागरे, महावीर जाणूनकर, शंभू कुलकर्णी, सही कुलकर्णी, अलका भारती, सविता पवार, सोनाली देशमुख यांच्यासह अनेकांनी विशेष परिश्रम घेतलेत.